एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वकाळ, मुंबई इंग्रज काळात मोठी व्यापारपेठ, कापड गिरण्या स्थित ही भूमी. या भूमीतील गिरणी कामगार बहुतांशी मराठी वर्ग. लालबाग, परळ, वरळी हा भाग गिरणगाव म्हणून ओळखला जात असे. या गिरणगावातील मुलांना ज्ञानार्जन होणे गरजेचं आहे असं नारायण मल्हार जोशी उर्फ नाम जोशी सारख्या विचारवंताला जाणीव झाली. महात्मा गांधींच्या विचाराचा पगडा त्यांच्यावर होता. इतकंच नव्हे तर आगरकर आणि लाला लजपतराय यांची विचारधाराही त्यांच्या ठाई होती. स्वातंत्र्य मिळाले तर देश कसा चालवावा यासाठी ज्ञानाचीच गरज आहे या विचार हेतूनच सोशल सर्व्हिस लीगची स्थापना एकोणीस मार्च एकोणीसशे अकरा साली झाली. महात्मा गांधी, खान अब्दुल गफार खान, जमशेदजी टाटा, दोराबजी टाटा, सर प्रिन्स आगा खान, त्याचबरोबर स्थापनेच्या समितीमध्ये N G Chandavarkar, Jamshedji Jeejeebhoy, sir Bhalchandra Krishna, sir Procter, sir Currimbhoy, sir Wadia, justice Diwan Bahadur Krishnalal Jhaveri, Padma Vibhushan J L Mehta, Padma Bhushan H T Parekh, Padma Bhushan S S Nadkarni, Padma Bhushan P V Gandhi, justice P V Gajendragadkar, justice V M Tarkunde, vice chancellor T K Tope, Mumbai राज्याचे अर्थमंत्री वैकुंठलाल मेहता, सनदी अधिकारी सदाशिवराव तिनईकर या मंडळींचा सहभाग होता. नारायण मल्हार जोशी यांनी त्या काळात अभिनव उपक्रम सुरू केला. लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी हातगाडीवर पुस्तकांची लायब्ररी सुरू केली. तसेच गिरणी कामगारांसाठी रात्र शाळाही सुरू केली. या शाळेसाठी प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अध्यापन केलं आहे. मनोरंजनातून ज्ञानार्जन व्हावे यासाठी सहकारी मनोरंजन मंडळाची निर्मिती केली. यातूनच दामोदर नाट्यगृहाची उभारणी झाली. ही वास्तू ही वास्तू लोकाभिमुख झाली. व्यावसायिक नाटकांनाही प्रेक्षक मिळाला. कामगार वर्ग तीन पाळीमध्ये काम करत होता, त्यामुळे सकाळ, दुपार, रात्र असे नाटक, तमाशा, भजनबारी, संगीत, गायनाचे विविध कलाप्रकाराला भरघोस दाद मिळाली. दामोदर नाट्यगृहाचे प्रांगण कामगार वर्गाला आपलंसं वाटलं. यातूनच सोशल सर्व्हिस लीगच्या उद्देशाला पुष्टी मिळाली. आजही सोशल सर्व्हिस लीगची मंडळी त्याच विचाराने प्रेरित आहे. संस्थेसाठी माणसं असतात, माणसांसाठी संस्था नव्हे, या विवा शिरवाडकरांच्या विचाराला खऱ्या अर्थाने सक्रिय ठेवणारी ही संस्था आहे.
जाणीव, प्रेम आणि सेवा, नो लव्ह अँड सर्व्ह हा मंत्र उराशी बाळगून कार्यरत राहणारी मंडळी या संस्थेशी निगडीत आहेत. अशा संस्था टिकून राहतात आणि आज दामोदर नाट्यगृहाला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. या वास्तूचे नवनिर्माण करण्याचे ठरले. तत्पूर्वी वास्तूला अभिवादन करण्यासाठी संस्थेने शतकपूर्ती सोहळा करण्याचे योजले आणि सोहळ्याला दिमाखात सुरुवात झाली. नामजोशींच्या प्रतिमेस त्यांची नात जयमाला जोशी यांनी संस्थेच्या विश्वस्तांसमवेत वंदन करून सोहळ्याला सुरुवात केली. महाराष्ट्र राज्याचे माजी सरचिटणीस श्री चंद्रशेखर ओक, माजी अर्थमंत्री जयंतराव पाटील, ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, चित्रपट निर्माते किरण शांताराम, अभिनेते अविनाश नारकर, अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, कोमसापाचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे, अरुण म्हात्रे, संभाजी भगत, कवयित्री नीरजा भाई मयेकर यांचं काव्य वाचनाचा कार्यक्रमही झाला. त्याचबरोबर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले. इतकंच नव्हे तर आरोग्यविषयक मानस रोग तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांच्या सहकार्याने कार्यक्रम सादर झाला. रांगोळी प्रदर्शनाने तर बहार आणली, नेत्रसुखद अनुभव होता तो. शिस्तबद्ध दामोदर नाट्यगृहाचा शताब्दी सोहळा अधिक गाजावाजा न करता योग्य तऱ्हेने संस्थेच्या विचाराला अनुसरून पार पडला. दामोदर नाट्यगृहाच्या वास्तूला दिलेली ही मानवंदनाच होती. नवीन सुविधा प्राप्त होणं ही काळाची गरज ओळखून संस्थेच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांनी नव्यानं प्रस्ताव तयार केला व एक नवा आराखडा तयार केला. सोशल सर्व्हिस लीगच्या उदात्त विचाराने त्या संस्थेशी निगडीत मनस्वी माणसांमुळेच आज एकशे बारा वर्ष ओलांडली. मात्र या नवसंकुलाला समाजाकडूनही सहकार्याची गरज आहे आणि खात्री आहे की सोशल सर्व्हिस लीग जे समाजाचं आपण देणं लागतो याची जाणीव असणाऱ्या देणगीदारांच्या मदतीमुळेच ज्ञानवृक्ष वाढवणारी ही संस्था तग धरून आहे.
पुन्हा एकदा समाजापुढे आवाहन करतो की ह्या वृक्षाला, ह्या संस्थेला आपल्या योगदानाची गरज आहे. आपलं योगदान हेच सुसंस्कृत समाज बांधणी करणाऱ्या विचाराला पुष्टी देणारं खतपाणी असणारं आहे. जाणीव, प्रेम, सेवा, नो लव्ह अँड सर्व हा मंत्र आपल्या ठाई रुजावा ही सदिच्छा. हे सोशल सर्व्हिस लीगचं उद्दिष्ट.